नमस्कार मंडळी, कसे आहात? आपण सर्व खूप सुखात आणि आनंदात असाल अशी आशा करते. आज आपण करतोय मोड आलेल्या मुगाची मिक्स भाजी. तर कांदा चिरला, टोमॅटो चिरून घेते आणि शिमला शिमला मिरची सगळं चिरून घेतलं आहे. बीट पण चिरून घेतलं आहे. बीट वेगळं वाफवण्यापेक्षा मला वाटलं यातच टाकावं. आता फोडणीला सुरुवात करते. मोहरी तडतडली की कांदा, लसूण, आता मी त्यात तिखट, जिरेपूड, धणेपूड हे सगळं टाकल्यानंतर शिमला मिरची, टोमॅटो, बीट चिरलेले सगळे जिन्नस मी यात टाकले आणि मोड आलेली मूग ते पण टाकले, म्हणजे सगळं सोबतच शिजेल. आता मीठ घातलं. बघा किती सुंदर दिसत आहे भाजी, कलरफुल, लाल हिरवा कलर किती छान दिसतोय ना. सोबत भाकर, भाकर छान टम्म फुगली. आता मी स्वतः जेवायला घेतलं आहे, सोबत दही घेतलं. जेवायला माझ्यासोबत आज कोणी नाही, एकटीच आहे, म्हणून मी बाल्कनीत बसले. कारण बाल्कनीत झाडं आहेत, फुलं आहेत, तर झाडा फुला झाडासोबत पण जेवायला छान वाटतं. इथे बसून जेवताना मजा आली. तसं आम्ही बरेचदा बाल्कनीत जेवतो, सगळेजण असले तरीसुद्धा.